तिमिरातून तेजाकडे नेणारा, नवी ऊर्जा, प्रकाश, आनंद, उत्साह व नवचैतन्य देणारा आणि विवेक जागृत ठेवणारा सण म्हणजे दिवाळी. नारायणगावच्या SR Kedari बालक मंदिराच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षक, पालक व अधिकाऱ्यांसोबत मोठ्या आनंदात शाळेतच दिवाळी सण साजरा केला. विद्यार्थ्यांनी शाळेत बनवलेले रंगीबेरंगी आकाशकंदील, किल्ला व मातीपासून बनवलेल्या पणत्या तसेच रांगोळी काढून संपूर्ण शालेय परिसर सुशोभित केला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते किल्ल्याचे व लक्ष्मीचे पूजन करून दिवे लावण्यात आले. मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमांमध्ये जय भोसले, आराध्य कुटे, विभा जाधव, चिन्मय शिंगोटे, अन्वी डोके व देवांश शेलार या विद्यार्थ्यांनी दिवाळी सणाविषयी माहिती दिली. यावेळी संगीत शिक्षक राहुल दुधवडे यांनी आली माझ्या घरी ही दिवाळी हे सुंदर गीत सादर केले. कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे चेअरमन अरविंद मेहेर, विश्वस्त प्रकाश पाटे, मोनिका मेहेर, रत्नदीप भरवीरकर, निलेश पाटे, देविदास भुजबळ, शीतल हांडे, ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, पत्रकार मंगेश शेळके, पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नूतन शेळके यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले.
मान्य सौ पारखे मॅडम, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष मान्य श्री सुशांत भुजबळ.
केवळ दिव्याच्या रोषणाईचा नाही, तर अंधार दूर करून प्रकाशित करण्याचा आणि पापांचा नाश करण्याचा दिवस आहे. या सणाशी संबंधित एक प्रसिद्ध कथा आहे.
बारस या दिवशी पासलं होतं. भारतीय संस्कृती गाईला अनन्यसाधारण महत्व आहे. ज्याच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय. ज्याच्या घरी
लक्ष्मीपूजन म्हणून साजरा केला जातो. दिवाळीचा खरा आनंद लक्ष्मीपूजनाच्या दिवशी द्विगुणित होतो.
बटूचे रूप धारण करून बळीराजाला जमिनीत म्हणजे पाताळात गाडले होते. बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकरी राजा होता.
आणि कार्तिक शुद्ध द्वितीयेला हा सण साजरा केला जातो. असे म्हणतात की यमीचे बंधुप्रेम यमद्वितीया तिथी, चंद्रकोर प्रथम मग बंधूस ओवाळण्याची रीती.
रंगात न्हाऊन आली आली माझ्या घरी.
दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.
नमस्कार, मी सौ सुनीता गुलाबराव पारखे, मुख्याध्यापिका, श्रीमती SR Kedari बालक मंदिर, नारायणगाव. आज शाळेमध्ये आम्ही दिवाळीचा सण साजरा केला आहे. आमच्या शाळेमध्ये आमच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असे आकाशकंदील आणि पणत्या त्यांच्या चिमुकल्या हातांनी तयार केलेल्या आहेत आणि तेच आकाशकंदील आणि पणत्या ठेवूनच आम्ही आमच्या दिवाळीची शाळेत सजावट केलेली आहे. तसेच आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी घरी किल्लेसुद्धा बनवलेले आहेत. आज शाळेमध्ये आमच्या ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद भाऊ मेहर सर आणि माझ्या सर्व सहकारी शिक्षिका, माझे सर्व लाडके विद्यार्थी त्यांच्या समवेत आम्ही दिवाळीचा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा केला आहे. पुन्हा एकदा आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा माझ्याकडनं आणि आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद भाऊ मेहर सर यांच्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.